मंडळी नमस्कार. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये तीन पक्षांचं सरकार हे चालू असतानाच वादग्रस्त मंत्री आणि आमदार आपल्याला या महायुती सरकारच्या मंत्रिमंडळामध्ये असंख्य असे मंत्री दिसतात की वेळोवेळी सरकारलाच अडचणीत आणण्याचं काम करतात. अशातच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिवसेना शिंदे आणि भारतीय जनता पक्ष या पक्षाचं महायुती सरकार सुरू असतानाच राज्याला थेट आता महत्त्वाची मंत्रिमंडळाची या ठिकाणी बातमी घेऊन आलेलो आहे. या ठिकाणी जंगली रमी पे आओ ना महाराज अशा प्रकारचे असंख्य गाणे, टीका कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांच्यावरती चालू असतानाच महत्त्वाची राजकीय घडामोड घडताना दिसत आहे. एकीकडे असंख्य मंत्री या ठिकाणी अडचणीत आहेत, मात्र आता भारतीय जनता पक्षाने थेट इशारा दिला आणि देवेंद्र फडणवीस यांना वारंवार सरकारमध्ये अडचणीत आणण्याचं काम कृषी मंत्र्यांनी केलेलं आहे. त्यामुळे या अधिवेशनामध्ये सरकारकडून अनेक जण अपेक्षा लावून धरतात. याच खात्याचे कृषिमंत्री ज्या शेतकऱ्यांसाठी त्यांनी काम केलं पाहिजे त्यांचा एक व्हिडिओ सध्या चांगलाच चर्चेचा विषय ठरला. अधिवेशनामध्ये या ठिकाणी विषय कोणताही असो, मात्र गांभीर्य दिसलं पाहिजे आणि हेच गांभीर्य दिसताना या ठिकाणी अनेक जण भांडण करत होतं, मारामारी करत होतं, बोलाबोली करत होतं, तर दुसरीकडे थेट राज्याचे कृषिमंत्री जंगली रमी हा पत्त्याचा खेळ खेळत आहेत. या व्हिडिओमध्ये स्पष्ट आपल्याला दिसतंय की कशा पद्धतीने ते पत्त्यामध्ये मग्न आहेत आणि याच व्हिडिओमुळे त्यांची कृषी मंत्र्यांची विकेट आता जाऊ लागलेली आहे. सरकारमध्ये तिन्ही पक्षाच्या वरिष्ठांची चर्चा झाली आणि एकंदरीत राज्यामधलं टीकास्त्र बघता शेतकऱ्यांची नाराजी यांना परवडणारी नाही. याचमुळे कृषी मंत्री बदलाचेच संकेत मिळत आहेत. या ठिकाणी माणिकराव कोकाटे यांच्याकडे मदत पुनर्वसन हे खातं जाणार, तर मदत पुनर्वसन खात्याचे जे मंत्री आहेत ते मंत्री म्हणजेच मकरंद पाटील. मकरंद पाटील हे अजित पवारांचे विश्वासू आहेत. त्यांच्याकडे हे खातं, कृषी खातं सोपवण्यात येणार असल्याची चर्चा जोरदार रंगू लागलेली आहे. याच कृषी खात्याची मुहूर्तमेढ या सरकारमध्ये रोवली मुंडे यांनी, त्यानंतर माणिकराव कोकाटे आणि आता तिसरे या एका वर्षामधले बदललेले हे मंत्री असणार.